गोंदियातून एक मोठी बातमी समोर आली आहे. शिवशाही बस उलटून अकरा जण ठार झाले तर अनेक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. हा अपघात आज दुपारी एक वाजताच्या सुमारास गोंदिया कोहमारा मार्गावरील डौवाजवळ घटना घडली. दरम्यान या अपघातात मृतांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. मिळालेली अधिक माहिती अशी की गोंदिया इथं बस उलटल्यानंतर आतापर्यंत आठ मृतदेह बाहेर काढण्यात आलेत. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांकडून अपघातग्रस्तांना तातडीनं दहा लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भंडारा गोंदिया ही शिवशाही बस शुक्रवार दिनांक एकोणतीस रोजी दुपारी भंडाऱ्याहून गोंदियाकडे येत होती. बस चालकानं एका दुचाकीला ओव्हरटेक करताना डौवाजवळ बस उलटून जवळपास वीस फूट रस्त्यापासून घासत गेली. त्यामुळे बसमधील अकरा प्रवाशांचा मृत्यू झाला तर एकोणतीस प्रवासी जखमी झाले. गंभीर जखमी असलेल्या प्रवाशांची संख्या अधिक असल्यानं यात मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. डौवा येथील गावकऱ्यांनी अपघातस्थळी धाव घेत बसमध्ये अडकून पडलेल्या प्रवाशांना बाहेर काढले. तसेच एकशे आठ रुग्णवाहिका बोलावून त्यांना गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलंय. अपघाताची माहिती मिळताच डुग्गीपार पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी दाखल होत मदत कार्याला सुरुवात केली आहे. जखमी व मृतक प्रवासी हे गोंदिया जिल्ह्यातीलच असल्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान भीषण अपघातामुळे गोंदिया कोहमारा मार्गावरील वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. Bureau news seven Marathi, Gondia.
Sir, काय सांगाल, गोंदिया कोहमारा मार्गावर अपघात झालेला आहे एस टीचा. जवळपास किती लोक या ठिकाणी गंभीर आहेत आणि किती लोकांचा मृत्यू झाला आहे?
अ, भंडारा ते गोंदिया हा शिवशाहीचा एस टी बस अ, जात होता. कोमाराच्या इथे हे अ, पलटी झालेला आहे. आता जे प्राथमिक माहिती आलेलं आहे त्याच्यानुसार अ, गोरेगावमध्ये दोन लोकांचा उपचार चालू आहे, तर अर्जुनी मोरगावला दहा लोकांचा उपचार चालू आहे आणि के टी एसला बावीस लोकांचा उपचार चालू आहे. याच्यापैकी काही लोकांचा डेथसुद्धा झालेला आहे. त्याचा स्पष्ट माहिती थोड्या वेळात कळणार. त्याच्यामध्ये एक ऑफिशियल प्रेस रिपोर्ट आम्ही देतो.
ये बस का अपघात हुआ है, उसके बारे में.
अ, भंडारा से होते हुए अ, गोंदिया की तरफ एस टी बस शिवशाही की एक बस अ, जा रही थी और अ, उसका एक एक्सीडेंट हुआ और अ, बस पलटी हुई है. अ, इसके कारण चौंतीस लोगों का अब तक अ, ज्ञात लगा है हमें. इसमें दो लोगों का उपचार गोरेगांव में हो रही है और दस का अर्जुनी मोरगांव में हो रही है और बाकी बाईस का के टी एस गोंदिया में हो रही है.
ठीक, thank you.